नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 2 जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज राज्यात दुपारपर्यंत वारे वाहतील. दुपारनंतर वाऱ्याचे प्रमाण कमी जास्त राहील. तसेच आज कोकणातील सर्व जिल्ह्यात, पुणे, सातारा याच्या घाटमाथ्यावर, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग, मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक तसेच नंदुरबार जिल्ह्याचा पश्चिम भाग, धुळे तसेच जळगाव जिल्ह्याचा दक्षिण भाग, बुलढाणा जिल्ह्याचा पश्चिम भाग, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर तसेच नांदेड जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग वरील दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात, सांगली तसेच नंदुरबार, जळगाव, बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, संभाजीनगरच्या बऱ्याच भागात तसेच अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, नागपूर, वर्धा या जिल्ह्यात तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या पश्चिम दक्षिण भागात, नांदेड जिल्ह्याच्या इतर भागात, बीड, लातूर जिल्ह्याच्या पूर्व भागात, धाराशिव जिल्ह्याच्या काही ठिकाणी वरील दिलेल्या जिल्ह्यात किंवा भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील. हवामान बदलामुळे काही ठिकाणी थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही जिल्ह्यात अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. जर तालुक्याच्या काही भागात अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. वाऱ्यामुळे वातावरणात सतत बदल होत असल्यामुळे दिलेल्या अंदाजात थोडाफार फरक होऊ शकतो. काल बी दिलेल्या अंदाजाप्रमाणे राज्यात बऱ्याच भागात पाऊस पडलेला आहे. तसेच मला येत असलेल्या फोन किंवा मेसेजद्वारे बरेच शेतकरी बांधव विचारणा करत आहेत की अजून आमच्या भागात बरेच दिवस झाले पाऊस पडला नाही, तरी तो केव्हा पडेल? त्या सर्वांना सांगू इच्छितो की मी कालच्या अंदाजात सांगितले आहे की दिनांक 14 किंवा 15 जुलै दरम्यान पश्चिम बंगाल किनाऱ्याजवळ एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून त्यावेळेस राज्यात काही भागात पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते.
सध्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात पाऊस पडत असून जर या काळात आपल्याकडे पाऊस नाही पडला तर मी सदर माहिती पुढील आठवड्यात आपणाला देईन. जर यामध्ये पण आपला भाग आला नाही तर जुलै महिन्याच्या 25 तारखेनंतर राज्यातील पावसाची परिस्थिती सुधारणार असून त्यामुळे आपल्या भागात निश्चित पाऊस पडेल. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.